मित्रांनो, breaking news, breaking news, breaking news. नुकतीच एका वृत्तवाहिनीवरती मी एक ब्रेकिंग न्यूज पाहिलेली आहे. ती न्यूज आधी इथं आपण पाहूया.
शिंदे गटानं देखील आता मुस्लिम मतांकडे लक्ष वळवलं. भायखळ्याच्या शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधव यांनी मुस्लिम महिलांना बुरख्याचं वाटप केलं. लोकसभेत ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांच्याकडून यामिनी जाधव यांचा पराभव झाला होता. त्यामुळे आता अल्पसंख्याक मतांवर शिंदे गटानंही लक्ष वळवलंय असंच म्हणावं लागेल.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपण देखील वृत्तवाहिनीवर पाहिला असेल, परंतु मग वृत्तवाहिन्यांची ब्रेकिंग न्यूज आणि मी सांगत असलेली ब्रेकिंग न्यूज या दोन्हींमध्ये अंतर आहे. त्यांच्यासाठी ती एक फक्त बातमी आहे, परंतु माझ्यासाठी तो एक विश्लेषणाचा मुद्दा आहे. आणि मग ती ब्रेकिंग न्यूज पाहिल्यानंतर मग माझ्या मनात एक वाक्य तयार झालं आणि ते म्हणजे बुरखे वाटले आणि बुरखा फाटला. मग बुरखे नक्की कोणी वाटले तर ते आत्ता आपण पाहिलं, परंतु बुरखा नक्की कसा फाटला हे पुढील काही मिनिटांमध्ये पुराव्यांच्या आधारे आपण पाहणार आहोत. आणि मी जो शेवटी पुरावा देणार आहे तो तर अगदी भाजप आणि शिंदे गटाचा बुरखा टरा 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 फाडणारा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता संपूर्ण नक्की पहा. आणि या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी बाजूला मी एक थंबनेल देत आहे. तर या थंबनेलचा व्हिडिओ मी काही दिवसांपूर्वी, साधारण वीस दिवसांपूर्वी अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओला जवळपास दोन लाख इतक्या व्ह्यूज आलेल्या आहेत. तुम्हाला देखील तो व्हिडिओ जाऊन आवर्जून पाहायचा आहे. तो देखील व्हिडिओ नक्की पहा. त्याच्या पाच लाख व्ह्यू आपल्याला नजीकच्या काळामध्ये पूर्ण करायचे आहे. तर मित्रांनो, मुद्दा हा आहे की बुरखा वाटला आणि बुरखा फाटला. मग बुरखा नक्की कोणी वाटला तर बातम्यांमधून कळालेलं आहे की शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधव यांनी भायखळ्यामध्ये बुरखे हे वाटलेले आहेत. आता वाटावेत का नाही वाटावेत हा एक वेगळा मुद्दा होऊ शकतो, ज्याचा त्याचा तो अधिकार आहे. त्यांच्या वाटण्यावरती आपल्याला अजिबात आक्षेप नाही, परंतु त्या वाटण्यामुळे बुरखा मात्र फाटला आहे. आणि मग बुरखा नक्की कसा फाटला तर आपल्या सर्वांना माहिती आहे की शिवसेना ही एकसंध होती आणि मग त्या शिवसेनेमध्ये दोन अडीच वर्षापूर्वी उभी फूट पडली आणि फूट पडण्याला कारणं देत असताना शिंदे गटाने अशी कारणं दिली की उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाऊन चूक केली. सोबतच त्यांनी कारण दिलं होतं की अजितदादा आम्हाला निधीच देत नव्हते. अशी एक ना अनेक कारणं मागच्या दोन अडीच वर्षात आपल्या समोर आले आहेत. त्यामधील महत्वाचं कारण असं होतं की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे.
आणि मग हे कारण जेव्हा आपण लक्षात घेतो, हे शिंदे गटाने दिलेलं कारण आहे आणि मग तेच कारण पुढे घेऊन जात देवेंद्र फडणवीस आणि त्यांची टीम देवेंद्र ही सातत्याने म्हणत राहते की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं आहे, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं आहे. आणि मग जेव्हा आता शिंदे गटाच्या यामिनी जाधव ज्यांनी लोकसभा लढवली होती अरविंद सावंत यांच्याकडून त्या पराभूत झाल्या होत्या आणि मग शिंदे गटाला पाहिजे तेवढे यश लोकसभा निवडणुकीत मिळालं नाही. तेरा खासदारांवरून ते सात खासदारांवर येऊन बसलेले आहेत आणि उद्धव ठाकरे हे पाच खासदारांवरून नऊ खासदारांवर जाऊन बसलेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे हे लोकसभा निवडणुकीत सरस ठरलेले आहेत. आणि मग अशा वेळी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडून शिंदे गटाला चारी मुंड्या चित होण्याची वेळ येते का काय, त्यामुळे घाबरून जाऊन मग आता शिंदे गटाचे आमदार नाना युक्त्या नाना क्लुप्त्या ह्या निवडणुकीच्या तोंडावर लढवत असताना दिसत आहेत आणि मग त्यामधून त्यांनी तो बुरखा वाटपाचा कार्यक्रम घेतला असावा. आणि मग जेव्हा शिंदे गट म्हणतो की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं आहे, तेव्हा मग शिंदे गटाला मग मुस्लिम महिलांना बुरखे वाटण्याची वेळ का आली? कारण यांनीच म्हटले होते की मुस्लिम मतांमुळे उद्धव ठाकरे यांना ते यश मिळालेलं आहे. तर मग ठीक आहे, उद्धव ठाकरेंचं त्यांचं वेगळं हिंदुत्व आहे आणि मग शिंदे गट काही सांगत नाही की त्यांचं हिंदुत्व नक्की कसं आहे, किंवा भाजप देखील सांगत नाही. आणि मग जेव्हा शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांनी बुरखे वाटले तेव्हा त्यावर मग भाजपकडून देखील प्रतिक्रिया आली, त्याचा देखील व्हिडिओ आपण इथं पाहणार आहोत.
सुरू केलेली आहे की संधी साधूचं राजकारण केलं जात आहे.
नाही, आम्हाला हे मान्य नाही. मला याची पूर्ण माहिती नाही, पण तरी पण अशा पद्धतीच्या वाटपाचे कार्यक्रम, ते बुरखा वाटपाचे, भाजप या बाबतीत सहमत नाही.
मग मित्रांनो, आत्ताच आपण आशिष शेलार जे भाजपचे नेते आणि आमदार आहेत तर त्यांचा व्हिडिओ पाहिला आणि ते थेट म्हणत आहेत की आम्हाला हे मान्य नाही, सत्तेत एकत्र आहेत हे मान्य आहे, सत्तेचा मलिदा दोघं मिळून खात आहेत हे मान्य आहे, सत्तेची फळं दोन्ही मिळून चाखत आहेत हे मान्य आहे, परंतु शिंदे गट जे करत आहे ते मात्र आशिष शेलार यांना मान्य नाही. मग आशिष शेलारांसाठी काही मोजके प्रश्न विचारतो, त्यानंतर बुरखा कसा फाटला त्याचा व्हिडिओ दाखवतो आणि मग हा व्हिडिओ संपवतो. मग आशिष शेलारांसाठी प्रश्न आहेत की मुख्तार अब्बास नक्वी आणि शहनवाज हुसेन हे नक्की कोणत्या भाजपांचे जावई आहेत हे आशिष शेलारांनी कधीतरी मीडियामध्ये येऊन आम्हाला सांगितलं पाहिजे. मग सोबतच ज्या जिन्नानी, मोहम्मद अली जिन्नाने अखंड भारताची फाळणीला कारणीभूत ठरला, तर त्या जिनाच्या कबरीवर माथा टेकवायला भाजपचे नक्की कोणते बडे नेते गेले होते हे देखील त्यांनी आम्हाला समोर येऊन सांगितलं पाहिजे. सोबतच मग पाकिस्तानचे कोण पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष नवाज शरीफ यांच्या वाढदिवसाला न बोलवता स्वतःहूनच केक खायला नक्की भाजपचा कोणता सर्वोच्च नेता गेला होता हे देखील आशिष शेलार यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. आणि मग मशिदीमध्ये जाऊन त्या चपात्या नक्की कोणत्या भाजपच्या नेत्यांनी लाटल्या होत्या हे देखील आशिष शेलारांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. आणि मग हे देखील सांगितलं पाहिजे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत हे असं का म्हणतात की हिंदू आणि मुस्लिमांचा डी एन ए एकच आहे? ते असं नक्की का म्हणतात की मुस्लिम जोपर्यंत प्रगती करत नाहीत तोपर्यंत भारताची प्रगती होऊ शकत नाही, किंवा हिंदू मुस्लिम ऐक्याविषयी सतत मोहन भागवत का बोलत असतात? म्हणजे भाजपची वेगळी भूमिका असते आणि भागवतांची किंवा आर एस एसची वेगळी भूमिका असते. हे मग ठरवून तुमचा आमचा म्हणजे ऐकणारांचा बुद्धिभेद करण्यासाठी भाजप आणि आर एस एस मिळून आम्हाला वेड्यात काढत आहे का, याचं देखील उत्तर कधीतरी आशिष शेलार यांनी दिलं पाहिजे. आणि आशिष शेलारांसाठी हा पुन्हा एकदा व्हिडिओ दाखवत आहे.
अगर कुरैशी हाजी अराफत के जैसा होता है, कुरैशी ईमानदारी से रोजगार करता है, कुरैशी किसी से डरता नहीं है और सर झुकाना है तो उस ऊपर वाले के सामने झुकाता है. अगर इन बातों से कुरैशी बनता है तो आशीष शेलार भी आज से कुरैशी है, तो आशीष शेलार भी आज से कुरैशी है.
तर मित्रांनो, आत्ताच आपण हा व्हिडिओ पाहिला असेल आणि मग तुमच्या लक्षात आलं असेल की मी सुरुवातीला नक्की का म्हटलो की बुरखा वाटला आणि बुरखा फाटला. मग बुरखा यामिनी जाधवांनी वाटला, परंतु त्यामुळे शिंदे गटाचा आणि भाजपचा जो हिंदुत्वाचा बुरखा आहे, ढोंगी हिंदुत्वाचा बुरखा आहे, नकली हिंदुत्वाचा बुरखा आहे, तो मात्र टरा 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 फाटल्याचं इथं दिसत आहे. कारण आशिष शेलार स्वतःच म्हणत आहेत की मग आजपासून मी आशिष कुरेशी आहे. मग आशिष कुरेशी मग हे पूर्वी का म्हटला होता हे देखील त्या आशिष शेलारनी सांगितलं पाहिजे. जनता, मुंबईमधील जनता या आशिष शेलारला गटार हुंग्या म्हणते, तर आशिष शेलार ज्याला मुंबईची जनता गटार हुंग्या म्हणते आणि वेळेनुसार भूमिका बदलणाऱ्या आशिष शेलारांनी हे उत्तर दिलं पाहिजे की सोयीनुसार तुम्ही हिंदुत्व नक्की कसं बदलत राहता. आणि मग तुम्ही जेव्हा म्हणता की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे, तेव्हा तुम्ही नक्की हिंदुत्व किती धरलेलं आहे याबाबत मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी कोणासमोरही झुकणारे आणि वाकणारे तुमचे थेट नरेंद्र मोदींपासून देवेंद्र फडणवीस आणि ते नड्डा शहांपासून ते थेट आशिष शेलार बावनकुळेपर्यंत तुम्ही सर्व सत्तेचे लोभी माणसं हे वारंवार कसे भूमिका बदलतात आणि सत्तेसाठी कसे झुकत आणि वाकत राहतात हे महाराष्ट्रातील जनता चांगली ओळखून आहे. आणि त्यामुळंच त्यांनी भाजपच्या आणि शिंदे गटाच्या या ढोंगीपणावरती लोकसभा निवडणुकीमध्ये मतपेटीद्वारे बुडावर सनसनीत लाथ घातलेली आहे आणि तशीच बुडावर लाथ पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीमध्ये देखील महाराष्ट्रामधील सुज्ञ जनता, स्वाभिमानी जनता, सुशिक्षित जनता आणि अभिमानी जनता भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या बुडावर मतपेटीद्वारे लाथ घालणार आहे याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. यामिनी जाधवांनी बुरखे जरी वाटले असले तरी या प्रसंगामधून आशिष शेलार जेव्हा प्रतिक्रिया देतात आणि आम्हाला मान्य नाही म्हणतात तेव्हा मागील काही प्रश्न आणि एका पुराव्यावरून तुमच्या देखील लक्षात आलं असेल की बुरखा वाटला, परंतु भाजपचा हिंदुत्वाचा बुरखा हा टराटरा फाटलेला आहे. मित्रांनो, माझ्या या मुद्द्यांविषयी, माझ्या प्रश्नाविषयी, मी दिलेल्या पुराव्यांविषयी आणि एकूणच माझ्या या व्हिडिओविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.